श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, राखी पौर्णिमा तसेच नारळी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. तर बघा, आपल्याला या दिवशी रक्षाबंधन आलेलं आहे. बहीण भावाच्या नात्याचं अतिशय सुंदर असा उत्सव आपण अगदी मोठ्या उत्सवात हा सण साजरा करतो. आणि नारळी पौर्णिमा श्रावण महिन्यात येते बघा. श्रावण पौर्णिमेला साजरी होणारा हा एक महत्त्वाचा सण आहे बघा. आणि या दिवशी वरुण देवतेला म्हणजेच समुद्राचा देव नारळ अर्पण करून देखील त्याची पूजा केली जाते. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर बघा, आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा, आता प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये खूप कष्ट करतात, तरी देखील बघा कधी कधी काय होतं, आपल्या हाती यश येत नाही. प्रत्येक कामामध्ये काही ना काहीतरी अडथळा येतो किंवा मग ते काम अगदी व्यवस्थितरित्या पार पडत नाही. मग आता पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. आता श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला दरवर्षी रक्षाबंधन येते. आता बहीण भावाला राखी बांधते, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते, उत्तम आयुष्य लाभो यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ देखील बहिणीला आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. मग यावर्षी बघा, आज 8 ऑगस्ट दिवशीच पौर्णिमा चालू होत आहे, तर शनिवारी म्हणजेच 9 ऑगस्टला दुपारी 1:24 संपणार आहे. तर मग आता उदय तिथीनुसार आपल्याला पौर्णिमा ही तिथी शनिवारी साजरी करायची आहे. तर मग बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आंघोळीच्या पाण्यात अशी एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. तसेच बघा, जे काही दोष आहेत ते देखील कायमचे दूर होतील. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. मग आता आंघोळीचं पाणी जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही कोमट घेण्याचा प्रयत्न करा, नसेल शक्य होत तर तुम्ही ज्याप्रमाणे दररोज आंघोळीला पाणी घेता त्याप्रमाणे घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर जी कोणती वस्तू टाकायची आहे ती म्हणजे आहे हळद. हळद आता बघा, आपल्या हळद ही भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्यामुळे आपण जर हळद टाकली आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तर आपला जो काही गुरुग्रह आहे तो बळकट होईल आणि आपल्या जीवनातील जे काही समजा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरबाधा असेल, आपल्यामधली नकारात्मकता असेल ती नक्कीच दूर होईल. त्यानंतर बघा आपल्याला टाकायचं आहे खडे मीठ. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे जर घरी असेल तर गंगाजल देखील टाकण्याचा प्रयत्न करा, कारण की बघा अशा पवित्र तिथीवरती पवित्र ठिकाणी स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. मग आपल्याला बघा आपल्या घरीच आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ मिळेल. तर बघा आपल्याला तसेच आपण या दिवशी गंगाजल टाकलेलं आहे पाण्यामध्ये, हळद टाकलेली आहे, खडे मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला एक तुळशीचं पान देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या 4 वस्तू टाकायच्या आहेत आणि स्नान करायचे आहे. अगदी लहान बाळ जरी असेल ना तरी देखील त्याच्या देखील पाण्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, मग आपल्या मुलांच्या जीवनातील असो, आपल्या पतीच्या जीवनातील असो, आपल्या कुटुंबाच्या जीवनातील असो, त्या सर्व दूर होतील आणि अगदी कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा आपल्याला हा उपाय उद्या नक्की करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.